या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता खरीप पीक विमा जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये तुमचा पीक विम्याचा फॉर्म मंजूर झाला की नाही व तुमच्या जिल्ह्यात वाटप होणार की नाही या संदर्भात माहिती पाहणार आहे. खरीप पीक विमा 2025 तर आजपासून पैसे वाटप सुरू, तुमच्या खात्यात येणार का? तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, खरीप हंगामासाठी जे की पीक विम्याचे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचं नाव यादीत आहे का? चला कशा पद्धतीने चेक करायचे ते आपण इथं चेक करणार आहोत. प्रधानमंत्री पीक विमा योजना, तर यामध्ये अंतर्गत खरीप 2025 लाखो शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहे. तर आता महाराष्ट्रात 3.2 कोटी हेक्टर क्षेत्र नोंदवलेले गेलेले आहे, जे की रब्बीसाठी आहे. त्यानंतर विमा कंपनी सरकारने नुकसानग्रस्त जिल्ह्यांचे पंचनामे इथं पूर्ण केलेले आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे देखील अधिकही अपुरेच आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2025 पासून बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये पहिल्या टप्प्यात जे काही जिल्ह्यांना पैसे मिळणार आहे, त्याचप्रमाणे इथं यवतमाळ, बीड, अमरावती, अकोला, उस्मानाबाद. दुसऱ्या टप्प्याकरिता उर्वरित जिल्ह्यांची यादी तयार. त्याचप्रमाणे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये पहिलं जो यामध्ये जिल्हा आणि स्थिती आणि अंदाजे. तर आता तुमच्या जिल्ह्यासाठी किती निधी आलेला आहे, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झाला का व तुमचा पीक विम्याचा फॉर्म मंजूर झाला की नाही ते तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन चेक करून घ्यायचं आहे. तर इथं यवतमाळ, पहिला जो जिल्हा यवतमाळ, इथं स्थिती जी आहे मंजूर व पैसे जमा, यामध्ये 125 कोटी जे काही यवतमाळ जिल्ह्यांकरिता. त्यानंतर बीडमध्ये ते प्रक्रिया सुरू आहे, तर त्यामध्ये 97 कोटी जे काही इथं मंजूर झालेले आहे, तर त्यावरती प्रक्रिया सुरू आहे. त्याबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर येथे उस्मानाबाद जमा सुरू म्हणजे वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर आता त्या जिल्ह्यांमध्ये 83 कोटी रुपये जे काही उस्मानाबाद जिल्ह्यांकरिता. तर आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा तुमचा मंजूर झालेला आहे, भरपाई आणि वाटप देखील सुरू होणार आहे. त्यानंतर येथे अमरावती मंजुरी दिलेली आहे 110 कोटीसाठी, जे की अमरावती जिल्ह्यांकरिता आहे. तर आता मंजुरी मिळालेली आहे, जे की वाटपबद्दल लवकर अपडेट येणार ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. त्यानंतर येथे अकोला प्रतीक्षित आहे, 75 कोटी रुपये त्यांच्यासाठी आलेले आहे, जे की इथं शेतकऱ्यांसाठी आहे. तर आता बरेच शेतकऱ्यांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे कोणत्या कारणामुळे व बरेच जणांचे फॉर्म अधिक पेंडिंगच आहे, अप्रूव्हल झालेले नाही, तर ते चेक करून घ्यायचं तुम्हाला. यावरती आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नागपूरमध्ये सुद्धा प्रतीक्षितच आहे, 68 कोटी इथं आलेले आहे.
त्यानंतर वाशिम मंजुरी प्रलंबित, म्हणजे मंजुरी लवकरच त्याबद्दल अपडेट येणार आहे. 72 कोटी जे की वाशिम जिल्ह्याकरिता आहे. बुलढाणा प्रक्रिया सुरू, म्हणजे 80 कोटी रुपये आलेले आहे जे की बुलढाणा जिल्ह्याकरिता. आतापर्यंत आपण यवतमाळ, बीड, उस्मानाबाद, अमरावती, अकोला, नागपूर, वाशिम, बुलढाणा चेक केलेला आहे. त्यानंतर येथे चंद्रपूर मंजूर व रक्कम जमा होण्यास सुरुवात. तर आता रक्कम या जिल्ह्यांकरिता 115 कोटी चंद्रपूरमध्ये रक्कम मंजूर झालेली आहे, वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्यानंतर गडचिरोली प्रक्रिया सुरू आहे, त्याबद्दल आता वाटप व्हायचं राहिलेलं आहे. तर बरेच जिल्ह्यांमधील अधिक पंचनामे झालेले नाही, तर पंचनामे जसे की पूर्ण होतील तर त्याबद्दल अपडेट मिळेल. 70 कोटी आलेले आहे. गोंदियामध्ये तपासणी सुरू आहे. तपासणी म्हणजे पंचनामे राहिलेले आहे, काही जिल्ह्यांमधील पंचनामे अधिक रखडलेलेच आहे, काही जणांचे पंचनामे अधिक झालेले नाही. तर 59 कोटी जे की इथं आलेले आहे गोंदियाकरिता. त्यानंतर इथे भंडारा मंजूर झालेला आहे, देखील वाटप इथं राहिलेलं आहे 65 कोटी. त्यानंतर भंडारा झाल्यानंतर नंदुरबार मंजूर झालेला आहे 55 कोटी, वाटप व्हायचं राहिलेलं आहे. अमरावती, अकोला, नागपूर, वाशिम, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नंदुरबार. त्यानंतर येथे धुळे प्रतीक्षेमध्ये आहे 87 कोटी, सॉरी 67 कोटी रुपये आलेले आहे. यामध्ये तुम्हाला जिल्ह्यांमध्ये वाट पाहायची आहे, लवकरच त्याबद्दल अपडेट येईल. त्यानंतर येथे जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि परभणी. जळगावमध्ये पैसे जमा सुरू झालेले आहे. जळगावमध्ये किती कोटी आलेले आहे? 92 कोटी. नाशिकमध्ये मंजुरी प्रलंबित, तर त्याबद्दल लवकरच अपडेट येईल, 95 कोटी आलेले आहे. अहमदनगरमध्ये प्रक्रिया सुरू आहे, जशी की प्रक्रिया पूर्ण होईल तर वाटप सुरू होणार आहे, 101 कोटी इथं आलेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जमा सुरू झालेले आहे, 115 कोटी आलेले आहे त्याच जिल्ह्यांकरिता. लातूरमध्ये प्रक्रिया सुरू आहे, 85 कोटी आलेले आहे. परभणीमध्ये प्रतीक्षित आहे, 76 कोटी आलेले आहे. तर इथं जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि परभणी इथं चेक केलेलं आहे. त्यानंतर इथे हिंगोली मंजुरी प्रलंबित 63 कोटी. त्यानंतर नांदेडमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे 108 कोटी, जे की या जिल्ह्यांकरिता नांदेडमध्ये. त्यानंतर इथे प्रक्रिया सुरू. त्यानंतर पुणेमध्ये 84 कोटी, सोलापूरमध्ये मंजूर व जमा 99 कोटी. त्यानंतर इथे सातारा प्रतीक्षित आहे 78 कोटी. त्यानंतर इथे सांगली प्रलंबित 81 कोटी.
त्यानंतर येथे कोल्हापूर प्रक्रिया सुरू 73 कोटी. त्यानंतर येथे रत्नागिरी प्रतीक्षेत 60 कोटी. तर आता परभणी, हिंगोली, नांदेड, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी. तर आता काही जिल्ह्यांमध्ये पंचनामे व्हायचे राहिलेले आहे, पंचनामे मंजुरी मिळायची राहिलेली आहे, पंचनामे पूर्ण होऊन, तर त्याबद्दल लवकरच अपडेट मिळेल. सिंधुदुर्ग डेटा तपासणी सुरू, तर 58 कोटी रुपये जे की सिंधुदुर्गसाठी. त्यानंतर ठाणे आणि पालघर यामध्ये मंजुरी सुरू मिळालेली आहे 88 कोटी ते मिळालेली आहे. जर हे आकडेवारी अंदाजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजना ऑफिशियल पेजवरती पाहायला तर आता याचा दुसरा टप्पा काही जिल्ह्यांमध्ये डिसेंबरमध्ये जमा होणार आहे. तर आता पहिला टप्पा आता हा या महिन्यामध्ये सुरू झालेला आहे, दुसरा टप्पा डिसेंबरमध्ये जमा होईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.